नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो. इकडे गाण्यांच्या भेंड्या चाललेल्या असतात आणि निरुपमा जेव्हा गाणं म्हणते गुलाबाची कळी, तेव्हा सगळे मात्र तिचा आवाज ऐकून तिला हसत असतात. त्यानंतर ती बोलते, झालं ना आता गाणं म्हणून, वाजवा ना टाळ्या सगळे तुम्ही मिळून, असे म्हणते. तेव्हा टाळ्या मात्र सगळे वाजवतात पण हसतही असतात, कारण की तिने खूप बेसूर आवाजामध्ये गाणं बोललेलं असतं. इकडे तिचे टाळ्या वाजवून मात्र सगळे कौतुक करत असतात. त्यानंतर आता नंबर येतो ह्यांच्या दुसऱ्या टीमवरती, मीराच्या. तर बोलते, चला आता तुम्ही गाणं म्हणा, कोणतं गाणं म्हणणार आहात तुम्ही, असं चाललेलं असतं. तर मीरा आठवते आता कुठलं गाणं म्हणू, कोणतं गाणं येते. मग तिला एक गाणं आठवतं, मग ते गाणं म्हणण्याचा प्रयत्न करते. मेहंदीच्या पानावर मन अजून झुलते ग, तसं ते गाणं म्हणताना पुढची तिला ओळच आठवत नसते. मग ती विचार करत असते काय आहे नक्की पुढं काय आहे. त्यानंतर ती सगळ्यांना खुणवत असते हे नक्की काय आहे. तर ती नंतर बाबांना म्हणते, बाबा ह्याच्या पुढं काय आहे तुम्ही सांगा ना. तर बाबा म्हणतात मलाही येत नाही. त्यानंतर सत्या मात्र तिला पुढचं काय गाण्याची ओळ आहे ते हळूच सांगतो आणि तिला ते समजतं. त्यानंतर ती गाणं म्हणते, मेहंदीच्या पानावर मन अजून झुलते ग, जाईच्या पाखरा दव अजून झुलते ग. ते म्हणल्यानंतर मात्र सगळी टाळ्या वाजवतात आणि हा सत्या मनातल्या मनात विचार करतो, असं कसा ना मी माझ्या बायकोला हरवून देईन, असा विचार करतो आणि तिला प्रॉन्टिंग करून त्यांना सांगितलेलं असतं. पण हे कोणाच्याही लक्षात आलेलं नसतं. आणि त्यानंतर नंतर रवी म्हणतो, चला आता झालं, आता ना आपल्या ह्या गाण्याच्या कार्यक्रमाचा ना शेवट आपल्याला केला पाहिजे. हां, आता कोण आता गाणं म्हणणार, ठीक आहे सत्यादादा आता तूच ना आता शेवट कर त्या गाण्याचा. त्यानंतर मीराला मात्र आनंद झालेला असतो, कारण की सत्याने तिला प्रॉन्टिंग करून सांगितलेलं असतं आणि सगळ्यांना काहीच कळायला नसतं आणि सगळे मात्र मीरानं छान गाणं म्हणलं ह्या विचारामध्येच असतात. त्यानंतर ती सत्याकडे बघून छान स्माईल करत हसत असते आणि लाजत असते. त्यानंतर रवीनं सांगितल्यानुसार सत्या म्हणतो, ठीक आहे, आता आधी काय झालं होतं, चाफा बोले ना असं झालं होतं ना, आता चाफा तर बोलायला लागला आहे. तर सगळे म्हणतात म्हणजे काय, काय समजलं नाही. तर तो बोलतो बरं ठीक आहे, आता मी गाणं म्हणतो आणि हे गाणं म्हणून ना ह्या जसा शेवट करतो. मग आता तो विचार करतो आता कुठलं गाणं म्हणायला पाहिजे. तर सत्या गाणं कोणतं म्हणतो, मोगरा फुलला मोगरा फुलला. हे मात्र गाणं ऐकून सगळे म्हणतात वा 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 छान म्हणलं गाणं. त्यानंतर ते गाणं पुढं कंटिन्यू आजी करत ते गाणं पूर्ण म्हणते आणि सगळ्यांना छान आवडतं, कारण की खरंच सत्याची आजी छान गाणं म्हणते बरं का. तिने पूर्ण गाणं छानपैकी म्हणून दाखवलं. आणि त्यानंतर हे दोघं एकमेकाकडे मात्र बघत असतात आणि हसत असतात. आणि आता आपलं खरंच गाण्यांची भेंड्या खेळत खेळत छान आपलं हार होत आहेत हे त्यांच्या लक्षात आलेलं असतं. त्यानंतर इकडं मात्र रियाचे जे वडील असतात ते त्यांना झोपच लागत नसते, कारण की त्यांनी पाहिलं असतं की आपल्या मुलीला तिथे जाऊन हार करायला लागतात या विचारामध्ये ते असतात.
त्यानंतर इकडे मात्र सत्याचे बाबा खुश असतात, छान झाला आपला भेंड्यांचा कार्यक्रम असे म्हणत असतात. आणि त्यानंतर काय होतं माहीत का प्रेक्षक, लगेच रात्रीच्या झोपेतून उठून रियाचे बाबा कॉल लावतात कोणत्या तर गुंडांना आणि फोनवरती बोलतात, काही जरी झालं तर सत्याचा हारांचा टेम्पो पोहोचला नाही पाहिजे, काही करा तुम्ही, काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा, पण मला सकाळी उद्या उठल्या उठल्या न्यूज भेटली पाहिजे की त्याचा टेम्पो हा कोणी तर पकडलेला आहे आणि त्यामध्ये हार आहेत ते गेलेले आहेत, असं ते ऑर्डर देतो. आणि हे मात्र तिची आई पाठीमागून ऐकत असते आणि तिलाही तेच हवं असतं ना, कारण की तिने तेच सांगितलेलं असतं की तुम्हीच काहीतरी करा, तुम्हीच काहीतरी करू शकता. इकडे घरामध्ये मात्र ना सगळे झोपी गेलेले असतात. रिया रवीच्या खांद्यावरती डोकं ठेवून झोपलेली असते. मीरा पाहत असते की सगळे तर झोपले आहेत, आता कसं होणार, कसे हार पूर्ण होणार. पण तिला हे समजतं की सगळे कंटाळे आहेत, आपण आता कोणाला असं म्हणू शकत नाही ना उठा म्हणून. त्यानंतर तिला बॉक्समधून काही तर हार फुलं हवे असतात म्हणून ती उठते. परत उठल्यानंतर तिच्या लक्षात येतं की आपल्या पायात जे पैंजण आहे त्याचा आवाज होईल आणि त्या आवाजाने घरातील उठतील, म्हणून ती विचार करते आपल्याला हळू चाललं पाहिजे, म्हणून ती साडीवर घेते आणि हळू चालत असते. आजीही मात्र इथं खुर्चीत मस्तपैकी गालाला हात लावून झोपलेली असते आणि तिला असं वाटतं सगळे दमून गेलेत, आता आपण कुणाला उठवणं बरोबर नाही. आणि इकडे सत्याही झोपलेला असतो. त्यानंतर ती उठून जाते आणि बॉक्समधून फुलं घेऊन येते आणि हार करण्यासाठी बसते. तेवढ्यात सत्याच्या लक्षात येतं की सगळी झोपलेत आणि मीरा एकटी जागी आहे, म्हणून तो उठून येतो आणि तिच्याजवळ बसतो. त्यानंतर तिला बोलतो, अगं कशी माझी झोप लागली मला कळालंच नाही. तर ती बोलते, होय का? असं बोलल्यानंतर तो बोलतो, धूमकेतू तू माझ्याशी बोललीस का काय, माझ्याशी बोललीस तू? तर ती बोलते, हो मग इथं आहे का दुसरं कोण बोलायला, कळत नाही का मी कोणाशी बोलली ती. त्याला मात्र आनंद होतो की आता माझ्याशी बोलली आहे म्हणून. त्यानंतर तो बोलतो, खूप कंटाळे आलेस, तुला ही झोप आली ना, जा झोप ना थोडा वेळ जाऊन. तर मीरा बोलते, नाही आता मी एकदा झोपली की मला उठणं शक्य नाही आणि त्यानंतर ही ऑर्डर पूर्ण होणार नाही, मला त्याचं खूप टेन्शन आहे, त्यामुळे मी काय झोपणार नाही, काही जरी झालं तर मी फुलांची ऑर्डर कंप्लीट करणार, अशी बोलत असते. आणि सत्या मात्र तिला म्हणतो, काय ना किती माझी बायको, मनातल्या मनात विचार करत असतो की माझी बायको ऑर्डर पूर्ण करण्यासाठी स्वतःला किती त्रास करून घेत आहे, जो त्रास होतो त्याचा विचार न करता ते ऑर्डर करत आहे, हे बघून त्याला खरंच अभिमान वाटलेला असतो. त्यानंतर बोलतो, आता मलाच काहीतरी केलं पाहिजे असा विचार करतो. असा विचार करून तो किचनमध्ये जातो. किचनमध्ये मग गेल्यानंतर मीरा मात्र विचार करते, काय आतमध्ये जाऊन खुडबुड खुडबुड करत बसलेत काय माहिती. त्यानंतर तो किचनमध्ये जाऊन खरंच तिला फ्रेश वाटण्यासाठी चहा करून घेऊन आलेला असतो. आणि ते चहा करून घेऊन आल्यानंतर मीरा म्हणत असते, खरंच हे माझ्यासाठी एवढं करतात का? त्यानंतर ती तिला जी झोप आलेली असते ती चहानं तर नक्कीच जाणार असते. मग तो चहा दोघांसाठी 2 कपमधून घेऊन आलेला असतो आणि त्यानंतर तिला बोलतो, मीरा हा चहा घे म्हणजे तुला बरं वाटेल. पण ती बोलते, नाही हा चहा घेण्यासाठी पण एवढा वेळ नाही आहे माझ्याकडं, चहा घेत बसले तर फुलांची ऑर्डर तशीच राहील, मला नको आहे चहा.
तर तो बोलतो, त्याची काळजी करू नको, मी आहेच ना तुझ्या सोबतीला, तू कशाला काळजी करतेस असं बोलतो. मीराच्या मात्र जांभ्या थांबत नसतात, कारण की तिला एवढी झोप आलेली असते की काही बोलू नका. पण सगळे झोपलेले असतानाही ती झोपत नसते, कारण की तिला माहीत असतं की आपण एकदा झोपी गेलो तर परत उठणार नाही आणि जर तसं झालं तर ऑर्डर पूर्ण होणार नाही, त्यामुळे मला झोपायचंच नाही काही जरी झालं, ह्या विचारामध्ये ती असते. हा मात्र तिचा नवरा तिच्यापैकी छानपैकी चहा घेऊन आलेला असतो आणि ती चहा घेण्यासाठी नाही म्हणत असतानाही तो बोलतो, तू कशाला काळजी करतेस, मी असताना, मी आहे ना तुझी काळजी घ्यायला असं बोलतो. तर ती बोलते, नाही चहा घेत बसले तर माझा वेळ वाया जाईल. तर तो काय करतो, बशीमध्ये चहा ओततो आणि चहा फुंकतो आणि तिला पिण्यासाठी पुढं करतो. हे पाहून मात्र तिला छान वाटतं की तो माझा वेळ जाऊ नये म्हणून एवढंसुद्धा माझ्यासाठी करत आहे. हे मात्र आजी हळूच चोरून पाहत असते आणि तिलाही आवडतं की खरंच किती चांगले आहेत नाही दोघं, एकमेकावरती किती प्रेम करतात. असेच असावी साधी माणसं, एकमेकाला जीव लावणारी, एकमेकाच्या ह्या काळामध्ये एकमेकांच्या जवळ असणारी, ह्यालाच तर म्हणतात ना प्रेमळ साधी माणसं, असे विचार करत असते. आणि त्या दोघांचा हा रोमॅन्टिक सीन पाहून खरंच आजीला छान वाटलेलं असतं की खरंच ती दोघं अशीच राहावी शेवटपर्यंत, अशी ती मात्र मनामध्ये बोलत असते आणि झोपेमध्ये हसत असते. आणि इकडे मीराही लाजत असते की तो ते तिला चहा पाजत आहे, हे तिलाही आवडलेलं असतं. आणि हे दोघे मिळून ऑर्डर पूर्ण करण्यासाठी मात्र एकमेकांसाठी खूप मदत करत असतात, एकमेकांना साथ देत असतात. त्यानंतर ते दोघं न झोपता चहा पिऊन फ्रेश झालेले असतात आणि फुलांचे हार कंटिन्यू करत असतात. बाकीचे मात्र घरातले झोपलेले असतात, त्यांना माहिती नसतं की हे दोघे अजूनही हार करत आहेत आणि ह्या दोघांची चहा पार्टी चालली आहे. त्यानंतर आजी मात्र विचारामध्ये असते की खरंच मीरा आणि सत्या हे दोघे असेच एकमेकांच्या बरोबर राहावे. इकडे मात्र हे सगळे झोपलेले असतात, त्यांना काहीच कुणाशी घेणं देणं नसतं. हिला तर एकदाशी मी कधी झोपीन असं झालेलं असतं, कारण की पहिल्यापासूनच तिला हार करण्यामध्ये काही इंटरेस्ट नसतो. आजी मात्र गालामध्ये हसत असते, बरं दिसतंय नाही चित्र, माझा सत्या आणि माझी मीरा अशीच दोघं राहून देत असं ती विचार करत असते. त्यानंतर सत्या तिला चहा पाजल्यानंतर स्वतःही चहा पितो आणि चहा पिल्यानंतर बोलतो, अगं धूमकेतू, यामध्ये तर साखर कमी आहे ना, तू काहीच बोलली नाहीस, साखर कमी झाली म्हणून चहामध्ये. तर ती प्रेमानं बोलते, साखर जरी कमी असली तर यामध्ये प्रेमाचा गोडवा आहे ना, अशी बोलल्यानंतर सत्याला मात्र भारी वाटतं. तो बोलतो, हो का, असं बघून ना तिच्याकडे बघून स्माईल करतो आणि त्यालाही वाटतं की ती जी बोलली ती त्याला खूप मनापासून आवडलेलं असतं, कारण त्यामध्ये प्रेमाचा गोडवा आहे, याचा अर्थ ती माझ्यावरती प्रेम करते असाच होतो, असं तो मनामध्ये बोलत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची ऑर्डर पूर्ण झाल्यानंतर टेम्पोमध्ये बॉक्सेस भरायचे चाललेले असतात आणि बॉक्सेस मोजायचे चाललेले असतात. तर सत्या बोलतो, ए रव्या आवर चल पटकन, झाले ना तुझं भरून बॉक्सेस. त्यानंतर ते रवी बॉक्सेस वरती ठेवत असतो आणि टेम्पो भरायचा चाललेला असतो. इकडे मीरा रिया त्याला मदत करत असतात. त्यानंतर हे बॉक्सेस भरून झाल्यानंतर तो जो ड्रायव्हर असतो तो कंटिन्यू फोनवरती बोलत असतो.
आणि ह्या दोघींना मात्र त्याला मदत करत असतात बॉक्सेस नेऊन टेम्पोमध्ये ठेवायला. त्यानंतर सत्या तिथे येतो, बोलतो झाले ना आता चला, झाले चला, लवकर गेलं पाहिजे, ऑर्डर पोहोचली पाहिजे, नाहीतर मला परत ओरडा बसेल बघ, असं तो सांगत असतो. तर तो पाहतो तर हा ड्रायव्हर अजूनही फोनवर बोलतोय, असला कसला बाबा फोनवर बोलतोय काय माहिती, कुणाशी बोलतोय काय माहिती, असं बोलत असतो. त्यानंतर मीरा बोलते, बोलत असेल त्याच्या बायकोशी. तर सत्या बोलतो काय बायकोशी? तर तिकडे दोन गुंड असतात, ते बघत असतात की कधी एकदा हा टेम्पो हलतोय, कारण की रियाचे पप्पांचे गुंड असतात आणि आपण कधी हा टेम्पो पकडतोय. त्यातला एक बोलतो चल आता आपण धरायचा का हा टेम्पो? तर तो बोलतो ए गप रे, शहाणा आहेस का तू, तुला माहीत नाही तो सत्या कसला आहे, तो ना एकाला आपलं चौघांना भारी आहे असला तो सत्या आहे, असं बोलत असतो. इकडे मात्र निरुपमा झाडापाठीमागून बघत असते आणि तिला खूप राग आलेला असतो की ह्यांनी ऑर्डर पूर्ण पण केली आणि ह्यांचं आता ह्यांच्याकडे पैसे येणार ह्या विचारामध्ये ती असते. आणि तिला अजिबात आवडले नसतं की ऑर्डर पूर्ण झालेली. त्यानंतर सगळे बॉक्सेस भरून झाल्यानंतर रिया बोलते वाव छान वाटलं मला, कसलं भारी नाही. त्यानंतर ती बोलते, सत्या बोललेला असतो ना बायकोशी कोण एवढा वेळ बोलतो? तर मीरा बोलते, त्याकडे अशी रागाने पाहते. रागाने पाहिल्यानंतर रिया बोलते अशा पद्धतीने सत्यादादाची विकेट पडली आहे. तर ती बोलते रवीला कोणती विकेट सांग बघू? तर तो बोलतो हिट विकेट, हिट विकेट, असे बघून ते सगळे ते दोघेजण हसत असतात. तर ते बोलतो काय एवढा वेळ कोण बायकोशी बोलतो का सांग बघू, काय बोलायचं असतं एवढा वेळ बायकोशी? तर मीरा बोलतो असतेच काही काही लोकं ज्यांना आवडतं बायकोशी बोलायला. त्यानंतर त्यामध्ये जखमीवर मीठ चोळल्यासारखं रिया बोलते मग सत्यदादा बायकोशी बोलावं, बायकोच्या मनातलं जाणून घ्यावं, तिला काय आवडतं काय नाही हे विचारावं. रवी बोलतो ए बास ना तू आता कशाला तू त्या दोघांमध्ये भांडण लावतेस. त्यानंतर तो बोलतो सत्या तिच्याकडे पाहत असतो आणि जेव्हा मीरा परत म्हणते जाऊन देणार दे सोडून चल, तर ते बोलल्यानंतर सत्या बोलतो का तुझ्यावर आलंच की विषय बदलतेस का तू? हे मात्र दोघंजण बघून हसत असतात की दोघं कसे एकमेकांना चिडवत आहेत आणि एकमेकांशी भांडत आहेत, या दोघांचा चर्चा चाललेली असते. त्यानंतर तेवढ्यातच सत्याला फोन येतो. सत्या फोनवरती बोलतो हां हां झाले झाले या लागले अर्ध्या तासात येईल टेम्पो. तर सत्या बोलतो चल आता ना रिया चल माझा एक फोटो काढ. तर मीरा बोलते का तुझा का फोटो, आधी माझा तर काढला पाहिजे ना, ऑर्डर पूर्ण कोणी केली, हार जास्त कोणी कंप्लीट केले, मी केले. तर सत्या बोलतो ए तुझा का काढायचा, माझा काढणार मी, ऑर्डर कोणी आणली, मी आणली, ऑर्डर कुणामुळे आली, माझ्यामुळे आली, मग माझा फोटो काढायचा. असं त्या दोघांचे तिथेही परत भांडणं लागलेले असतात. हे मात्र ते दोघेजण छानपैकी मस्तपैकी एन्जॉय करत असतात रिया आणि रवी. त्यानंतर बोलतात बरं ठीक आहे कोणाचा फोटो काढायचा सांगा पटकन. तर तो बोलतो नाही नाही माझाच काढायचा चल. आणि तो सत्या बोलतो तू तिचं काय काहीच नाही असं माझाच पहिला फोटो काढला जाणार, नंतर तिचा बघू आपण, असं बोलतो. त्यानंतर रिया बोलते बरं ठीक आहे चल. आणि त्यानंतर डबल आणि सत्याचा फोन वाजतो आणि फोन त्याच्या मित्राचा असतो, कारण की त्या नेता तर त्याच्यासारखा पाठीमागं लागलेला असतो, कधी येणार हार कधी येणार हार. तर तो सत्या फोनवरती बोलतो अरे काळजी नको करूस र, झाले ना आता भरले आपण मस्तपैकी हार बीर, त्यात येईल बघ आता अर्ध्या तासात टेम्पो पोचेल, काळजी करू नकोस र, येणारच आहे आता टेम्पो, असं त्याला फोनवरती बोलत असतो.
त्यानंतर मीरा बोलते, डेकोरेशनचं तर काम तर आपलं आधीच झालं आहे, आता एवढे हार टायमिंगमध्ये पोचले की झालं, बाकी काय आता टेन्शन नाही, अशा विचारामध्ये ती असते. त्यानंतर ती त्याला बोलते, ठीक आहे तुला काढायचं आहे ना बाबा, काढ जा, तुझा आधी फोटो काढ, नंतर मी माझा काढेन. असा अजून त्यांचं त्या फोटोवरून वाद काही चालूच असतो, तो काय बंद नसतो. तर या बोलते, किती भांडता रे तुम्ही दोघं, बास करा ना, आता ठरवा ना कुणाचा काढायचा आहे ते, कशाला उगाच वाद घालत बसलाय, मग कुणाचा काढायचं सांगा, कुणाची पहिली कुणी ऑर्डर घेतली ते, असंही परत करून त्या दोघांमध्ये भांडणं लावते. त्यानंतर रवी बोलतो, बास कर तू रिया, आता तू त्या दोघांच्यामध्ये भांडणं लावू नकोस. तर आता पहिला नंबर तर सत्यानेच मारला आहे, माझाच फोटो काढायचा, असा उभा राहतो. परत मग तो थांब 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 एक काम करतो आणि बॉक्समधून हार काढतो <laughs> आणि हातामध्ये हार घेऊन तो फोटो काढ म्हणतो. आणि रिया बोलते, बरं ठीक आहे चल, तू म्हणतोयस तसं सत्यदादा. आणि तो हातामध्ये हार घेतलेला रिया फोटो काढते आणि बोलते, वा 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 मस्त आला ह्या फोटो, असं त्या दोघांचं होतं. त्यानंतर त्यांचं हार काढून झाल्यानंतर रिया बोलते, आता बघ हा फोटो मी तुला दाखवते, एकदम मस्त आला आहे फोटो, छानपैकी आपली ऑर्डर कंप्लीट झाली आणि ऑर्डर कशाची आहे, हारांची आहे हेही समजलं आहे. त्यानंतर मग ही मात्र मीरा त्याच्याकडे पाहतच असते, काय हा वेडापणा करतोय काय माहिती, आणि अशी हसतही हसते. त्यानंतर मग सत्या त्या ड्रायव्हरला हाक मारतो, अरे बाबा चल लवकर, उशीर होतोय, आवर पटकन, किती वेळ तुझा फोन, ठेव फोन तो, असं बोलून त्याला हाक मारतो. आणि तो ड्रायव्हर बोलतो, हो हो आलोय थांब, यायलाच लागलोय, बसतोयच गाडीत, थांब असं बोलतो, आलो आलो असं बोलतो. आणि इकडे मात्र निरुपमा झाडा पाठीमागून पाहत असते आणि बोलते, जावा जावा, झाली ना तुमची ऑर्डर पूर्ण, पण काय माहिती आहे का, तुमची ऑर्डर जरी पूर्ण झाली असली तर तुमच्या रस्त्यामध्ये किती मी काटे पेरलेत हे तुम्हाला नक्कीच कळेल. इकडे मात्र तो नेता त्याचा जो असतो असिस्टंट त्याला बोलत असतो, बरं कशी कशी तयारी झाली, काय काय केलं आहे, अरे बघ तुला माहिती आहे ना 500 जोडप्यांचं लग्न आहे आणि आता हे 500 जोडप्यांचं लग्न झालं की मला ते आशीर्वाद देतील आणि पुढच्या वर्षी मला इलेक्शनमध्ये तिकीट भेटेल. तर तो बोलत असतो, हो झालं आहे सगळं पूर्ण. तो बोलतो, डेकोरेशनचं झालं आहे का? तर तो बोलतो, हो डेकोरेशनचं तर कालच झालं आहे, परत सगळ्यांच्या घरी आहेर पोचले आहे, साडी कुर्ता मुंडवळ्या म्हणा सगळं सगळं झालेलं आहे, काही काळजी करू नका तुम्ही. आणि तो म्हणतो, आणि पाकिटं, पैशाची पाकिटं झाली का, आहेराची पाकिटं? म्हणतो हो ते पण झाले तयारी. म्हणतो बरं मग काय राहिले काय? तो म्हणतो सगळं झाले, आता फक्त ना हार यायचे राहिले. तर तो नेता म्हणतो, हे बघ हार तर खूप महत्त्वाचे आहेत बरं का, महत्त्वाचे तर हार आहे, हार आल्यानंतर एकमेकांना हार घातल्यानंतर 500 झोपी जेव्हा एकमेकांना हार घालतील तेव्हा आम्ही मध्ये उभा राहणार आणि तोच फोटो काढायचा आणि तोच फोटो छापायचा पेपरमध्ये, भारी बरं का, एकदम एक नंबर फोटो येणार आहे. तो बोलतो, नेता बोलतो, काही अडचण आहे का? तर तो बोलतो, नाही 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 काय अडचण आहे साहेब, काळजी करू नका, सत्याला सांगितले ना मग काळजी काय करायसारखं नाही, माझा आत्ताच फोन झाला आहे, तो येतो म्हणले अर्ध्या तासात. तर नेता बोलतो, हो महत्त्वाचे हार आहेत, लक्षात ठेव, काही जरी झालं तर हार आले पाहिजेत, नाहीतर असं काय झालं, माझी जर बदनामी झाली तर मी बघेन ना काय करायचं ते, असं बोलत असतो. तर तो बोलतो, अरे काळजी करू नका तुम्ही, सत्या आपला मित्र आहे बाबांनो, तो भाव आहे आपला, तो असं काय करणार नाही, त्यानं सांगितले ना ऑर्डर झाले, पॅकिंग झाले, यायलाच लागला आहे टेम्पो, असं बोलतो.
<clears throat> इकडे मात्र टेम्पोच्या पाठीमागून ते गुंड असतात आणि ते काही तर करतात गाडीला आणि त्या गाडीचा टायर पंक्चर होतो. गाडी पुढं गेल्यानंतर तो ड्रायव्हर बोलतो, तुम्ही जरा गाडीतच थांबा, गाडीचा टायर पंक्चर झाला आहे, मला पाहावं लागेल, गाडी पुढं जाणार नाही, असं बोलतो तो. मग रवी बोलतो, ठीक आहे चालेल. ते बोलतात गाडी थांबवू आपण. आणि इकडे मात्र त्या नेत्याला मात्र टेन्शन आलेलं असतं, खरं खरं सांग, काय काय विषय आहे का, हाराचा काय प्रॉब्लेम आहे का, असं तो त्याला दरडावून विचारत असतो. त्यानंतर ते टेम्पो ड्रायव्हर बोलतो, उतरून पाहावं लागेल आपल्याला काय झालं आहे, कसं पंक्चर झाला आहे, पंक्चर तर काढला पाहिजे, त्याशिवाय गाडी काय पुढं जाणार नाही. आणि नेता मात्र आता खुश असतो की चला आता एकदाचे हार आले की लग्न झाली 500 जोडप्यांची की आता पुढच्या वर्षी मला काय तिकीट आहे म्हणजे आहे, असं बाई मस्तपैकी फोटो काढणार, सगळ्यांचे हार घालताना एक नंबरमध्ये उभा राहणार आणि सगळे बोलतील वा कसलं छान काम केले, 500 जणांचे लग्न लावून दिलेत, एवढा मोठा खर्च केला आहे मी, पण नक्कीच माझं नाव पेपरमध्ये येणार, असं तो बोलत असतो. तर तो सत्याचा मित्र म्हणतो, काळजी करू नका तुम्ही, थोड्याच वेळात आता येईल टेम्पो, हार आले की आपलं काम झालं, विषय संपला आहे बघा, तुम्ही काळजी करायसारखं काय काम नाही. तर नेता बोलतो, हो मला विश्वास आहे तुझ्यावर, पण अजून टेम्पो आले नाही म्हणून विचारते, बाकी काय नाही, तसं काय असलं तर मला आत्ताच तू सांग, असं बोलत असतो. इकडे मात्र टेम्पोचं टायर पंक्चर झाल्यामुळे हे खाली उतरलेले असतात आणि पाहतात काय झाले. तेवढ्यातच ते गुंड पाठीमागून येतात आणि ते गुंड रवीला आणि त्या ड्रायव्हरला मारतात आणि ते तो ओरडत असतो, ए थांब ए थांब असं करत असते, तरी ते कोण ऐकत नाही. आणि इकडे रवीला मारल्यानंतर तो ड्रायव्हरकडे येतो, ड्रायव्हर त्या गाडीपाशी टायर पाहत असतो आणि नंतर त्या ड्रायव्हरलाही मारलं जातं आणि त्या टेम्पोमध्ये ते दोन गुंड बसून ते टेम्पो पळवून घेऊन जातात. इकडे मात्र प्रेक्षक रवी ओरडत असतो, ए थांब थांब, ए आमचा टेम्पो आहे, घेऊन जाऊ नको, तरी सुद्धा ते त्याला ऐकत नाही. ते दोघे धरून त्याला बाहेर ओढतात आणि काठीने मारतात आणि त्याला रस्त्यावरती ढकलून देतात आणि तो टेम्पो घेऊन पळून जातो. ते ड्रायव्हर आणि रवी पाठीमागं ओरडत असते, थांबा थांबा, ए सत्यदादाला फोन कर, फोन कर, काय झालं बघ, फोन कर लवकर, असं तो ओरडत असतो. आणि ते पुढे पळून जातात तरी त्यांना तो टेम्पो काही आता सापडत नाही, कारण पाठीमागून जरी पळत गेलं तर टेम्पोच्या पाठीमाग टेम्पो सापडणं काही शक्य नसतं. मग तो रवी काय करतो, आता फोन करायला घेतो सत्यदादाला, फोन लावत असतो तर सत्यदादा काही फोन उचलत नसतो. किती कॉलिंग केलं तर त्यांनी काही फोन उचललेला नसतो, कारण तो आंघोळीला गेलेला असतो. आणि मीरा मात्र फोन उचलते आणि परत फोन बघते आणि बोलते, अहो किती वेळ झाले तुमचा फोन वाजतोय, बघा तरी कोण आहे, फोनवरती कोण तर आहे, असं बोलत असतो. आणि तिकडून सत्या जेव्हा फोन पाठीमागं करतो, काय झाले रे, तर त्याला समजतं की टेम्पो हा चोरीला गेलेला आहे. इकडे मात्र त्या नेत्याला समजतं की टेम्पो चोरीला गेला आहे काय, आता हार पोचणार नाहीत. मग त्या त्या पुढच्या त्या माणसाला बोलतो, हे बघ आता ना पहिला मी तुला मारणार आहे आणि त्यानंतर सत्याला मारणार आहे, माझं जे नुकसान केले तुम्ही, माझा जो अपमान झाला आहे तो आता मी भरून काढणार आहे, असं बोलत असतो. तो मात्र सत्याचा मित्र घाबरलेला असतो, असं कसं झालं, सत्याने तर मला प्रॉमिस केलं होतं टेम्पो निघाले, पण कुठं गेला असेल टेम्पो, आता काय होणार, आता हा नेता भाऊ मला मारतोय का काय कुणास ठाऊक.
तेवढ्यातच तिथं सत्या आणि मीरा येतात आणि बोलतात, तुम्ही काळजी करू नका, टेम्पो भेटेल, तुमचे तुम्हाला हार भेटतील, तुम्ही काळजी करू नका असे बोलत असतात. आणि ते बोलतात, ए कसे भेटतील, चोरीला तर गेलेत ना. आणि त्या जवळच्या गुंडांना जे आहेत लोकांना बोलतात, ए धरा रे ह्या दोघांना धरा, आता ह्या दोघांना दाखवतोच मी, मला जर फसवलं तर काय असतं ते, असं बोलतात. आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला नक्कीच कळेल की टेम्पो पाठीमागे सापडेल की नाही, त्यासाठी एपिसोड पाहत राहा.